राम राम मंडळी, सर्वांचं स्वागत आहे एका नवीन अशा व्हिडिओमध्ये, ज्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत मित्रांनो की ज्या लोकांना कुसुम सोलर योजनेअंतर्गत अर्ज केलेला आहे 2021 आणि 23मध्ये, त्या लोकांना सध्या त्रुटीचे मेसेज देत आहे. तर त्या मेसेजबद्दल आपण बोलणार आहे की त्रुटी सॉल्व्ह कशी करायची आणि त्याचं इम्पॉर्टंट काय, म्हणजे ते किती महत्त्वाचे आहे तुमच्या अर्जासाठी जर तुम्ही त्रुटी सॉल्व्ह करणार नाही, तर या सर्व विषयावरती आपण आज बोलणार आहे. मित्रांनो, याआधी आपण कुसुम सोलार योजनेअंतर्गत व बाकी विषयावरती खूप सारे व्हिडिओ आणलेले आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटणार आहे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट, आम्ही एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घेतो आहे, 3-4 दिवस एका व्हिडिओवरती काम करतो आणि तुमच्याकडून रिस्पॉन्स नाही येते, लाईक्स आणि कमेंट्स खूप कमी येतो. तर मित्रांनो, लाईक्स आणि कमेंट्स करणं विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करणं विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो 2021 आणि 23 या टायमामध्ये ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेला आहे कुसुम सोलर योजनेअंतर्गत, तर त्यांना आता सध्या त्रुटीचे मेसेज येत आहेत की तुमच्या अर्जामध्ये त्रुटी आहेत, अर्ज तपासणीच्या वेळेस तुमच्या अर्जामध्ये त्रुटी आढळून आलेली आहे, तर कृपया लवकरात लवकर त्रुटी सॉल्व्ह करून कागदपत्र अपलोड करण्यात पडतं. तर मित्रांनो, त्रुटी काय हे समजून घेऊ पहिलं. यामध्ये त्रुटी म्हणजे काय की तुमचा एक तर सातबारा विजिबल नाही किंवा सातबारा अपलोडेड नाही, तुम्ही एक गट नंबर अर्जामध्ये दिलेला आहे आणि सातबारा दुसऱ्या गटाचा अपलोड केलेला आहे. दुसरी म्हणजे तुमचं पासबुक दुसऱ्या बँकेचं आहे, जो तुम्ही बँक अकाउंट नंबर टाकलेला आहे तो बँक अकाउंट टाकला आहे किंवा तो जे बँक पासबुक टाकलेलं आहे ते दिसत नाही आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमचा फोटो व्यवस्थित दिसत नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट, याच्यामध्ये दोन महत्त्वाचे पॉईंट आहे. एक म्हणजे लाभार्थी हिस्सा, सॉरी, तुमचा जो गट आहे, म्हणजे जमीन आहे किंवा तुमचा जो विहीर आहे त्याच्यामध्ये कुणीतरी हिस्सेदार, सामायिक क्षेत्र असलो किंवा विहिरीमध्ये हिस्सेदार असला तर याचा एक संमतीपत्र घेणं पडतं की मी या योजनेअंतर्गत अर्ज केलेला आहे आणि याच्यावरती याची संमती घेणं पडते, बॉन्डवरती तो अपलोड करणं पडतो. तर ते दोन डॉक्युमेंट कधी नसतात, सातबारा किंवा संमतीपत्र, हे दोन डॉक्युमेंटमध्ये जास्तीत जास्त त्रुट्या आढळून येतात. तर मित्रांनो, हे दोन डॉक्युमेंट सर्वात महत्त्वाचे. या झाल्या त्रुट्या काय काय होऊ शकतात, त्या त्रुट्या सॉल्व कशा करायच्या ते आता समजून घेऊया आपण. त्यासाठी मित्रांनो, गुगलवर सर्च करायचं आहे महाऊर्जा लॉग इन, असं सर्च केलं की एक नंबरचा जो ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला MKIDN password मागितलं जाईल. तर MKIDN password काय मित्रांनो, ज्या वेळेस तुम्ही अर्ज भरलेला आहे त्यावेळेस तुमच्या नावासोबत एक तुमचं नाव आणि एक तुम्हाला एक मेसेज येतो कम्प्लिटली, त्यामध्ये तुम्हाला MKIDN password दिला असतो, तोच MKIDN password या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर तीन ऑप्शन आहे. एक म्हणजे रिक्वेस्ट टू सँक्शन, त्याच्यानंतर मित्रांनो डाउनलोड ॲप्लिकेशन. आणि जर तुमचा अर्ज त्रुटीमध्ये आलेला असेल तर तुम्हाला एक ऑप्शन येईल रिअपलोड डॉक्युमेंट्स. रिअपलोड डॉक्युमेंट्सवर क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला जे पण डॉक्युमेंट अपलोड करायला सांगितलेले ते डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करून द्यायचे PDF फॉर्मॅटमध्ये. लाभार्थी सेस असो, सातबारा असो, एक पासबुक असो, हे परत अपलोड करायचं आहे आणि क्लिअर अपडेट करायचं आहे, PDFमध्ये अपलोड करायचं आहे. हे अपलोड केल्यानंतर सबमिट करून द्यायचं, तुमचं काम झालं. आणि जर तुम्ही हे सर्व केलं नाही तर तुम्हाला पुढच्या यादीमध्ये ॲड केलं जाणार नाही. मित्रांनो, तुम्हाला मॅसेज येत आहे त्रुटीसाठी, याचा अर्थ तुमचा अर्ज तपासला जात आहे येणाऱ्या यादीमध्ये टाकण्यासाठी, जे मंजूर पंपांची यादी आहे त्याच्यामध्ये टाकण्यासाठी तुमचा अर्ज हा तपासला जाते, त्यासाठीच तुम्हाला हा मेसेज आलेला आहे. जर तुम्ही हा लवकरात लवकर सॉल्व्ह करून देसाल तर तुम्हाला नवीन यादीमध्ये ॲड केलं जाईल. त्यानंतर मित्रांनो, आता काही लोक म्हणाल की संभ्रमित होईल की आम्हाला हा मेसेज आला नाही, आम्हाला ऑप्शन आलेला नाही. तर मित्रांनो, घाबरू नका. जर तुमचा अर्ज तपासला असेल तर तुमच्या अर्जामध्ये काही त्रुटी नसेल तर तुम्हाला हा मेसेज किंवा हा ऑप्शन येणार नाही. आणि जर तुमच्या अर्जामध्ये काही त्रुटी असली तर तुम्हाला हा मेसेज येईल. काही काही ठिकाणी असं बी होऊ शकतं तुमचा अर्ज अजून तपासला गेलेला नसेल, त्यामुळे तुम्हाला हा मेसेज आला नसेल. मित्रांनो, खूप जास्त अर्ज आलेले आहे, त्यामुळं महाऊर्जाला खूप जास्त लोड आहे, ते हळूहळू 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 चालू आहे. पंप तर सर्वांनाच भेटणार आहे, पण आपल्याला त्याच्या त्रुट्या सॉल्व्ह करून देणे. त्रुटी सॉल्व्ह करायची पद्धत तुम्हाला मी आता सांगितली आहे, तर लवकरात लवकर त्रुटी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. कारण की मित्रांनो, जर तुम्ही त्रुटी सॉल्व्ह करणार नाही तर तुम्हाला पंप भेटणार नाही. तुम्ही कितीही दिवस तसे थांबले विना त्रुटी सॉल्व्ह केल्याचा, तर या यादीतून वगळला असाल, मग पुढच्या यादीतून परत वगळायला असाल, त्याच्यानंतर असं वगळत वगळत तुम्हाला कधीच पंप भेटणार नाही जोपर्यंत तुम्ही तुमचा अर्जाची त्रुटी दूर करत नाही. हे लक्षात ठेवा. अशा याद्या येतच राहील पण तुम्हाला येणार नाही. आता महाऊर्जाकडून वेगवेगळ्या याद्या बनवल्या जाते की त्रुट्यांच्या याद्या बनवतात, त्याच लोकांना मेसेज येत नाही, बाकी ज्यांनी संभ्रमित व्हायची गरज नाही. सर्वांसाठीच हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यासाठी सर्वांना शेअर करा आणि लवकरात लवकर आपल्या त्रुट्या सॉल्व्ह करून महाऊर्जाला सबमिट करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथलंच मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.